नाव सांगता ओळख करून द्या.
सर, मी पुणे शहरातील वारजे माळवाडी या उपनगरातून आलेलो आहे. माझे सॉरी, माझे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे MIT संस्थेच्या मार्फत झालेलं आहे. तर मी माझे मेकॅनिकल या पदवी सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथून कंप्लीट केलेली आहे. सर, माझे वडील कमिन्स इंडिया लिमिटेड येथे कामाला असून आई गृहिणी आहे. सर, ॲनिमे म्हणजेच की जॅपनीज Animated series बघणं ही माझी हॉबी आहे आणि डिग्री झाल्यानंतर 2018पासून मी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे.
मग 18 पासून तुम्ही काय केलं आतापर्यंत?
सर, 18ला डिग्री कंप्लीट झाल्यानंतर 2020ला म्हणजे मी UPSCची तयारी करत होतो. 2020ला पहिल्यांदा प्रिलिम दिली, तर त्याच्यात प्रिलिम दिल्यानंतर प्रिलिम निघाली. मेन्सच्या वेळी लक्षात आलं की डिस्क्रिप्टिव्हसाठीचं थोडी अडचणी येत आहेत. मग त्या अडचणींना ओव्हरकम करायला थोडा वेळ लागत होता. त्यामुळे मग एक त्याचबरोबर एक फायनान्शियल स्टॅबिलिटी आणि एक स्टेबल लाईफसाठी मी MPSC दिली ती 21ला. मग त्यावेळी प्री दिली, पण तिथं मेन्सला थोडंसं अडकलो आणि मग आत्ता 22ला सर प्री आणि मेन्स देऊन आत्ता आपल्यासमोर आहे.
ओके. ते मिलीवाकी नावाचं फॉरेस्ट असतं माहिती का तुम्हाला? Miyavaki काय असतं ते?
Miyavaki, हो सर. सर, Miyavaki forest म्हणजे नॅचरल फॉरेस्टचा तो एक प्रकार आहे की जिथं आपण मिनिमम म्हणजे मिनिमम किंवा ऑलमोस्ट नो केमिकल किंवा नॅचरल म्हणजे नॅचरल एन्व्हायरमेंटमध्येच त्याचं आपण फॉरेस्टची ग्रोथ करतो.
अच्छा, मियावाकीमध्ये म्हणजे हे बाकी वापरत नाहीत, म्हणजे समजा केमिकल वगैरे कुठले वापरत नाहीत, नॅचरल.
नाही, नॅचरलच.
मग त्यामुळे काय होतं पण नॅचरल वापरल्यामुळे?
सर, जे काही म्हणजे एन्व्हायरमेंटल जो इम्पॅक्ट म्हणजे एन्व्हायरमेंटलीच ते वाढल्यामुळं तिथं असं लक्षात आलं की जे तिथे ग्रोथ आहे ती नॅचरली आहे आणि तिथं म्हणजे बाकीचं म्हणजे कुठलाच इंटरफेरन्स नाही आहे त्याच्यामुळे.
तर जंगल आणि मग मियावाकीमध्ये काय फरक आहे? मग जंगलात पण नॅचरलच वाढतं सगळं.
ओके सर, ते एवढं टेक्निकल त्याच्यात.
बरं, वारजेमध्ये असा कुठला आहे प्रकल्प?
सर, Miyavaki माहिती नाही, पण नुकतंच मागच्या वर्षी पुणे महानगरपालिकेने जे वारजेचं टेकडी आहे तिथं म्हणजे नव्याने वृक्षीकरण चालू केलं.
गेला तुम्ही, गेला तिकडे?
हो सर, म्हणजे तिथं जातो.
मग तिथे काय लिहिलं आहे का Miyavaki वगैरे लिहिलं आहे?
सर, ते बघितलं नाही, निदर्शनास आलं नाही.
हे MIT नाव कुठेतरी फॅमिलियर वाटतं.
हो सर, हो, मॅसच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी जे की कॅम्ब्रिजमध्ये आहे, ते त्याला पण MIT म्हणतात आणि इथे कोथरूडमध्ये महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी.
जागतिक स्तरावर काय आहे का? काय फरक आहे दोन MIT मध्ये?
Sir, Massachusetts sir ते कॅम्ब्रिजमध्ये आहे, US. त्याची स्थापना 1861ला झाली आहे. QS world रँकिंगमध्ये मध्यंतरी ते किंवा इव्हन म्हणजे सर आत्ता रिकॉल होत नाही, पण ते नंबर 1 रँकिंगला आहेत. त्याचबरोबर खूप सारे नोबल लॉरेट्स त्या संस्थेने दिलेले आहेत. आणि सर त्याचबरोबर मग हे जे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे, हे 2000 सॉरी 1983ला त्याची स्थापना विश्वनाथ कराड यांनी केली होती. आणि मग आत्ता त्यांनी महाराष्ट्रात बऱ्यापैकी त्यांनी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था उभारलेल्या आहेत.
काम करण्याच्या पद्धतीत काही फरक आहे का म्हणजे समजा?
सर, म्हणजे जो म्हणजे मला जे प्रामुख्याने जे वाटलं विचार केल्यानंतर की एक जो प्रामुख्याने फरक आहे तो म्हणजे ऑटोनॉमी, की तिथं ऑटोनॉमी MITला भरपूर ऑटोनॉमी आहे 1861पासूनच. तर त्याच्यामुळे तिथे एक आपल्याला एक एवढं प्रगल्भ कल्चर दिसून आलं आहे. इथं पण MITने म्हणजे सॉरी जे महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे त्यांनी देखील चांगले चांगले विद्यार्थी घडवलेले आहेत, जसे की गिरीश वाघ असतील किंवा गिरीश चितळे असतील, त्यांनी त्यांनी देखील कंट्रीब्यूट केलं आहे. पण सर आत्ताच त्यांना 2018ला ऑटोनॉमस स्टेटस भेटलं आहे, तर त्यामुळं नजीकच्या काळात नक्कीच काहीतरी चांगले आपल्याला चेंजेस दिसतील.
ओके.
काल एक मी Animated movie पाहिला, कोको नावाचा. पाहिला तुम्ही?
कोको सर नाव ऐकलं आहे पण पाहिलं नाही.
ऐकलं पण? ओके. ते ॲनिमे आहे का?
नाही सर, ॲनिमे हे पर्टिक्युलरली जपानमध्ये ओरिजिनेट झालेलं कार्टून असतं. Coco, if I am not wrong की I think ते वेस्टर्नमध्येच कुठेतरी त्याचं ओरिजिनेट.
ओके, म्हणजे ते कुठल्या देशात होतं त्यावरनं ते ॲनिमे आहे का नाही ठरतं.
हो, म्हणजे जपानचं जे ॲनिमेचं जे म्हणजे त्यांनी जे ॲनिमेशन केलं आहे त्याच्यात काही क्वालिटीज आहेत, जसं की ॲनिमेशनची जे म्हणजे कलर जे वापरतात ते पण थोडे असे ल्युसिड कलर वापरतात, असे डार्क किंवा असे खूप म्हणजे एक्स्ट्रीम नाही, एक मध्यम कलर वापरतात. त्याचबरोबर जी स्टोरी आहे ती सगळ्यांना अपिलिंग असते, म्हणजे असं नाही की फक्त त्यांचं टार्गेट ऑडियन्स किड्स आहेत किंवा सर्व वयाचे बघू शकतात. आणि थीम्स पण मॅच्युअरपासून सर्व किड्स किंवा ॲक्शन असेल सगळ्या प्रकारचे तिथं आपल्याला हे
पण त्यात एक्सेसिव्ह व्हायलन्स असते.
सर काही काही असे ॲनिमेट आहेत की ज्याच्यात व्हायलन्स थोडा जास्त प्रमाणात दाखवलं आहे.
ओके. सिनेमातून व्हायलन्स जे दाखवलं जातं त्याचा परिणाम होतो का प्रेक्षकावर?
हो सर, नक्कीच. कारण ते एक मास मीडियाचा हा प्रकार आहे आणि जेव्हा सिनेमातून व्हायलन्स दाखवला जातो तेव्हा मग ते असं दाखवतं की समाजाला तुम्ही प्रतिबिंबित करताय किंवा मग याला समाजाला एक समाजात हे चालतंय म्हणूनच हे. पण मग त्याच्यात ज्या काही एक्स्ट्रा अवास्तव गोष्टी दाखवल्या जातात त्याचा सबकॉन्शियस माइंडवर थोडा का होईना परिणाम नक्कीच थोडा थोडा पडत असतो. त्याच्यातून ह्युमन बिहेवियर पण चेंज झालेले कितीतरी स्टडीज समोर आलेले आहेत.
मग का अलाव करतात अशा गोष्टी?
पब्लिकली?
हो सर, म्हणजे अलाऊ करण्याला नक्कीच, मग त्यासाठी सेन्सॉरशिप किंवा ह्या गोष्टी आलेल्या आहेत. पण त्याचं मग कॉन्फ्लिक्ट नक्कीच अभिव्यक्ती स्वातंत्र्य या गोष्टींशी होतो. मग तिथं म्हणजे जे राईट टू चॉईस आपण कॉन्स्टिट्युशनली किंवा सुप्रीम कोर्टाने पण जे अपहेल्ड केलेलं आहे, तर त्याला सपोर्ट देण्यासाठी त्या गोष्टी म्हणजे मला असं वाटतं की त्यामुळे त्या अलाव केलेल्या आहेत.
UPSC करत असताना तुम्ही Plan - B किंवा तुम्हाला फायनान्शियल स्टेबिलिटीसाठी MPSC निवडलं, तर त्यापेक्षा सोपं प्रायव्हेटमध्ये जाणं होतं ना?
हो सर, नक्कीच. म्हणजे इंजिनिअरिंगची डिग्री पण मी त्यासाठीच घेतलेली. पण सर, एक जे माझं विजन होतं की समाजासाठी आपलं काहीतरी एक मोठं देणं आहे, तर मग जे काही ऑप्शन्स आहेत तर ते मला युटिलाइज करायचे होते. म्हणजे इन लेटर लाईफ असं नव्हतं वाटायला पाहिजे की आपण म्हणजे जे अवेलेबल ऑप्शन आहेत ते आपण यूज केले नाहीत.
काय हे बर्डन असतं आपल्यावर समाजासाठीचं देणं वगैरे?
सर, देणं म्हणजे सर माझं पर्टिक्युलरली लाईफचं हे की जेव्हा आपण एक समाजात वावरत असतो तर आपण समाजाचा आपल्यावर काही ना काहीतरी परिणाम पडत असतो. आणि मला म्हणजे मग मला पण ते वाटलं की कुठंतरी आपण पण एक देणे आणि त्याचबरोबर ज्या काही क्वालिटीज आहेत किंवा कॅपेबिलिटीज आहेत त्या मला वाटलं की मी नक्कीच ह्या गोष्टींमध्ये मी चांगलं कंट्रीब्यूट करू शकतो. त्यासाठी मला वाटलं की मी इथे हे करावं.
मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस सांगा तीन.
मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेस सर, पहिलं कास्टिंग, दुसरं
बरं, वेल्डिंगमध्ये कुठला गॅस वापरतात?
welding. Sir, sorry sir, म्हणजे त्याचे types inert gas I have to guess.
माझ्या माहितीप्रमाणे नायट्रोजन असतो.
Okay sir, असं thank you sir.
तर त्याचं काही त्याचं रिझन सांगू शकाल तुम्ही?
नाही सर.
अच्छा. Thermodynamics आणि हीट ट्रान्सफरमध्ये काय फरक आहे?
सर, Thermodynamics आपल्याला हीट आणि जे अदर एनर्जीचे प्रकार आहेत त्याच्या मधलं जे एक्सचेंज आहे ते सांगतं. तर हीट ट्रान्सफर ते एक्सचेंज कोणत्या पद्धतीने होते ते आपल्याला पर्टिक्युलरली सांगतं heat transfer sir.
अच्छा. पहिला लॉ काय Thermodynamics?
Sir, first law जो आहे तो कन्झर्वेशन ऑफ एनर्जीशी बऱ्यापैकी साम्य आहे. तर त्यांनी ते सांगितलं की हीट can not be म्हणजे heat can not be created not destroyed, पण त्याचं वेगवेगळ्या एनर्जीच्या फॉर्ममध्ये आपण कन्व्हर्जन करू शकतो.
शुअर.
सर, वाटतं मला म्हणजे
viscosity काय असते property?
sir, viscosity it is ability of substance म्हणजे internal resistance to flow.
Okay, internal resistance.
Internal resistance to flow.
Pune हे कुठल्या शहराचं सिस्टर सिटी आहे माहिती आहे का?
नाही सर.
बरं, पुण्याला काही GI tag आहेत का?
सर, पुणे शहराला पुणेरी पगडीचं एक GI tag आहे आणि पुणेच्या जवळच पुरंदर येथे अंजीर पण पुरंदरचं जे अंजीर आहे.
घेतली तुम्ही टेस्ट घेतली?
काय?
टेस्ट घेतली का तुम्ही?
नाही सर.
नाही घेतली. पुणेरी पगडी घातली कधी?
नाही.
अच्छा, मग ते कुठं वापरतं का आता पगडी ती?
सर, म्हणजे जेव्हा त्याच्याबद्दल माहिती घेतली तेव्हा असं आलं की विद्यापीठाचा जेव्हा तो कॉन्व्होकेशन प्रोग्राम असतो तिथं एक म्हणजे मान म्हणून दिला जातो आणि आता सहसा लोकं घालणं म्हणजे वापरत नाहीत, म्हणजे डे टू डे लाईफमध्ये असं वाचण्यात आलं.
अच्छा, पण पगडीचं महत्त्व कमी का झालं मग? पूर्वी तर पगड्यांचं खूप महत्त्व होतं.
सर, पगडी जे होतं म्हणजे जो पगडीचा इतिहास आहे तर ते एक हे होतं की शिरस्त्राण म्हणजे आपलं शिरस्त्राण देखील म्हणायचे, तर मग डोक्याची एक सेफ्टी म्हणून ते वापरलं जात होतं. पण मग नंतरच्या काळात कदाचित म्हणजे माझं मत असं आहे की इनकन्व्हिनियन्सपणामुळं कदाचित त्याचं आणि एक जो समाज खूप मोठा झाला आणि आधी ते एक म्हणजे उच्च प्रती किंवा एक डिफरन्स दाखवण्याचं डिफरन्स देखील दिसून होता की.
पुण्याचा अजून विकास केला पाहिजे का पुणे शहराचा?
हो सर, विकासासाठी स्कोप आहे असं मला वाटतं.
कसं काय, जागाच नाही आहे, पोल्युशन आहे प्रचंड, ट्रॅफिक जॅम.
हो सर, मग त्यात म्हणजे जे आहे त्यातच कुठेतरी कमी आहे, तर मग त्याच आपण जर का आपण स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग क्वालिटी जर का इम्प्रूव्ह करू शकलो तर त्यासाठी.
म्हणजे काय करायचं?
सर, जसं की आता ट्रॅफिकची जी समस्या आहे, तर मग ट्रॅफिकची जी मूळ समस्या आहे त्याच्यात दोन गोष्टी आहेत की एकतर गाड्यांची संख्या जास्त आहे आणि रस्ते अरुंद आहेत आणि ट्रॅफिकमध्ये इनकन्व्हिनियन्स आहे. तर मग त्यासाठीच नुकतंच पुण्यानी इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम आणि ऑटोमॅटिक ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम आणली आहे. त्याचं 65% काम देखील झालं आहे आणि त्याचबरोबर पब्लिक ट्रान्सपोर्ट आपण वाढवलं आहे, तर मेट्रोसारखे देऊ शकतो. त्याचबरोबर सर, रिव्हर पोल्युशनचा एक महत्त्वाचा पुण्या शहराला एक प्रॉब्लेम आहे. तर मग त्याचबरोबर जर का रिव्हर फ्रंटलाईन आणली तर एक पुण्याचं सौंदर्यात नक्कीच ती भर.
रिव्हर फ्रंटलाईन आणल्याने रिव्हर पोल्युशन कसं कमी होणार?
सर, रिव्हर फ्रंटलाईनमध्ये एक जो कंपोनंट आहे तो हा पण आहे की STP आपण एस्टॅब्लिश करतो आहे. आत्ता ऑलरेडी 43% म्हणजे पुण्याचं जेवढं वेस्ट, सॉलिड वेस्ट आहे त्याचं 43% आपण करतो आहे. तर मग रिव्हर फ्रंटमध्ये हा देखील एक कंपोनंट आहे की.
ते पण रिव्हर फ्रंटशिवाय STP नाही करता येत म्हणजे.
काय काय?
म्हणजे रिव्हर फ्रंट केल्याशिवाय STP करता येत नाही.
नाही सर, ते दोन्ही हँड इन हँड पण होऊ शकतं.
नाही, म्हणजे ती काय अट आहे का?
नाही सर, याच्याबद्दल म्हणजे टेक्निकल मला माहिती नाही की
कारण मग नाशिकला ते रिव्हर फ्रंट केले, ते सगळे वाहून गेले, झाडाझाड उडाली.
याबद्दल काही माहिती.
नद्या आहेत ना शेवटी, त्या नद्या काय तला आहे, कालवा थोडीच आहे.
हो. हो, नाही ते आहे.
मेट्रोचं का का ट्रॅफिक कमी होतं आहे पुण्यातले?
मेट्रोमुळे.
मेट्रोचं प्रतिसाद कमी होत चालला आहे.
हो सर, रिसेंटच्या ह्याच्यात आहे सर. सर, मला याचं जे पर्टिक्युलर जे रिझन वाटतं की ज्या दोन लाईन आहेत तर मग त्याच्यावरचा जो लोड आहे तो आत्ता म्हणजे स्टार्टिंगला होतं की अपेक्षा की 6 लाख passenger, 6 lakh, sorry sir, passenger.
ते झालं की का कमी का होत आहे?
अ, सर, पर्टिक्युलर रिझन याबद्दल मी थोडा माहिती नाही नक्की का.
अच्छा, मुळात हे मेट्रोच पांढरे हत्ती असं वाटत नाही? पण सगळ्याच मेट्रो तोट्यात आहेत, मुंबई सकट, मुंबई नागपूर सकट सगळ्या मेट्रो तोट्यात आहेत.
सर, ते प्रमाण आहे, पण सर मला वाटतं की मेट्रो जर का आपण मेट्रोचं जाळं पूर्णपणे विकसित केलं तर एक त्याचा एक पडणारा इम्पॅक्ट चांगला असेल असं मला वाटतं.
पूर्णपणे म्हणजे मला नाही, म्हणजे अजून पैसे टाकायचे आहेत.
हो सर, म्हणजे आता जर का पर्टिक्युलरली पुण्याचं बघितलं तर जे आत्ता 31 किलोमीटरचं जे काम चालू झालं आहे, त्याचबरोबर जर का जे कनेक्टिंग पॉईंट आहेत ते जर का आपण जोडले, जसं की खराडी असेल, हडपसर असेल, हिंजवडी असेल, तर
ही ट्रिप मेट्रो जर चालली तर त्या आशेवर आपण पुढे एक्सटेंड करू का उलटं करायचं? आधीच एक्सटेंड करून ठेवायचं आणि विचार करायचा की मग ही चालेल.
सर, त्याच्याबद्दल नक्कीच म्हणजे समिती आपण बसवलेली पण आहे आणि PMRDAच्या अंडर त्याचं काम देखील चालू आहे आणि त्यांनी पुढच्या यांना मान्यता दिलेली आहे.
नाशिकमध्ये एक मेट्रो निओ म्हणून प्रकल्पाचा विचार चालला आहे, तो काय माहिती आहे का?
सर, म्हणजे त्याच्याबद्दल गेस केलं तर चालेल का? सर, मेट्रो न्यू म्हणजे आपण एक जे मेट्रोसाठी जे म्हणजे जागा लागती तर ते न वापरता आपण एक छोट्या जागेत.
ती मोनोरेल झाली. ती मोनोरेलबद्दल बोलताय?
सॉरी सर, मग माझ्याकडून चुकून ते हे झालं असेल.
ठीक आहे.
UPSCला ऑप्शनल काय होतं तुमचं?
Sir, political science and international relation.
Okay. Why it is called political science? Science.
Sir, science is म्हणजे सायन्सचा अर्थच तो आहे की जे काही चाललं आहे त्याचं म्हणजे स्टडी समजून सांगणं. तर मग सर, पॉलिटिकल पण जे काही पॉलिटिकल ज्या गोष्टी घडत होत्या त्याचा देखील एक अभ्यास म्हणजे एक ॲरिस्टॉटल आणि प्लॅटोनी त्याच्यातून एक साम्य दाखवून आणलं की ह्याच्यात पण देखील एक लॉज आहेत किंवा त्यात रिपिटेशन प्रेडिक्ट करता येऊ शकतं. तर मग त्यातून हे पॉलिटिकल सायन्स एक नवीन ब्रँच उभी आली असं मला वाटतं.
तसं तर मग सगळ्याच विषयाबद्दल बोलता येईल ह्युमॅनिटीजमधले जे कुठले आहेत.
हो. हो सर, मग त्याच्यामुळेच एक पॉलिटिकल म्हणजे ह्युमॅनिटीचे जे बाकीचे सब्जेक्ट आहेत ते त्याचा एक कुठेतरी बेस पॉलिटिकल सायन्सशी नेहमीच जोडला गेलेला आहे. मग त्यामुळं कदाचित हे असं असेल.
ओके. कुठला पॉलिटिकल थिंकर तुम्हाला महत्त्वाचा वाटतो?
सर, पॉलिटिकल थिंकर महत्त्वाचा सर प्लॅटो हा वाटतो, कारण तिथून भारताविषयक सर कौटिल्य आणि म्हणजे प्राचीन काळात कौटिल्य आणि आत्ताच्या काळात सर महात्मा गांधी.
भारताच्या विषयात. आंबेडकरवाद काय आहे?
आंबेडकरवाद सर, आंबेडकरांनी दिलेली पॉलिटिकल हे म्हणजे पॉलिटिकल थिअरी की त्यांचं म्हणणं होतं की सोशो इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल जस्टिस आपण कोणत्या पद्धतीने आणू शकतो, तर त्यासाठी रूल बेस्ड, लॉ बेस्ड जर का आपण म्हणजे कॉन्स्टिट्यूशन थ्रू आपण कशा त्या गोष्टी इम्प्लिमेंट करू शकतो किंवा रूल बेस्ड, त्यासाठीचं जे काही त्यांनी थिअरी सांगितली ती आंबेडकरवादी.
आजची हेडलाईन वाचली तुम्ही?
सर, इथेनॉलवर केंद्र सरकारने जी बंदी आणली त्याच्याशी रिलेटेड रिॲक्शन किंवा कोणकोणते परिणाम पडू शकतात
तुमचं काय मत आहे त्याविषयी?
सर, म्हणजे सरकारने जे आणलं आहे, तर सरकारने कारण हे सांगितलं की आपल्याला साखर उत्पादनावर त्याचा परिणाम होईल, त्यामुळे आपण आणत आहोत. पण सर, त्याचं एक म्हणजे पॉलिसी कॉन्फ्लिक्ट मला इथं दिसून येते की आपण म्हणजे पर्टिक्युलरली महाराष्ट्रात जर का 6% इंटरेस्ट सबसिडी दिली आणि प्लस E20 आपलं E20 by 2025 हे बायोफ्युएल पॉलिसी आपण इम्प्लिमेंट करतो आहे, तर त्यासाठी ऑलरेडी खूप कितीतरी लोकांनी या गोष्टीत इन्व्हेस्ट केलेत आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्ट देखील झालेत. आणि त्याच्यामुळे मग जर का आपण साखर म्हणजे साखरेशी रिलेटेड इथेनॉल जर का बंदी आणली तर त्याचा होणारा परिणाम थोडा घातक ठरू शकतो इकॉनॉमीच्या दृष्टीने.
Thank you.
Thank you sir.